दिवसाची सुरुवात छान झाली ना, सर्व छान होते. तुमचं सर्वांचं स्वागत आहे मैत्रिणींनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसा वाटला नक्की सांगाल. बघा आता सकाळी पूजा झाली ना, घरचे फुलं मिळतात, त्याच्यामुळं देवांना अजूनच शोभून दिसतात आणि बघा खूप प्रसन्न वाटतंय.
बघा अमरावतीला देवीमध्ये अचानक जाण्याचं म्हणजे दोन वेळा मागच्या महिन्यातही जाण्याचं काम पडलं आणि या महिन्यात पण. आणि मागच्या वेळेस मी वटी भरली होती आणि बघा यावेळेस आहे ना मला असं छान असा देवीचा जो मुखवटा राहते तो मिळाला, खूप सुंदर आहे बघा. आणि याचा आहे ना एकदम प्राईससुद्धा कमी होती. तसा देवीला तर प्राईसचं असं बघायचं नाही, पण हा म्हणजे हलका खूप आहे वजनाला आणि छोटासा पण सुंदर. बघा मला आवडला हा. नवरात्रात म्हणा का आपण मार्गशीर्ष महिन्यात जे उद्या हे करतो ना देवीची पूजा वगैरे, तेव्हा हा मुखवटा माझ्याकडे एक होता मागच्या वर्षी घेतलेला, तो इथे खूप महाग मिळाला होता, पण तो थोडा मोठा आणि जाडसचा आहे. हा थोडा पातळ आहे पण खूप सुंदर आहे त्याच्या मनाने बघा. आणि नवरात्रात वगैरे हेच आता महाग मिळतील जेव्हा आपल्याला काम असते तेव्हा. पण आता बघा खूप सुंदर मुखवटा आहे हा, मला तरी आवडला बघा. मागून असं आहे, असं इथं बांधण्यासाठी दोन असे होल आहे आजूबाजूला. वजनाला खूप हे आहे पण दिसायला खूप सुंदर आहे बघा. मला आवडला हा म्हणून मी हा रंग आणला आणि ते तुम्हाला दाखवते म्हटलं. आज मी असा काढला तर मला लक्षात आलं, म्हणून मी म्हटलं चला आता तुम्हाला पण दाखवून देते हा कसा आहे तर. आणि त्याच्यानंतर बघा अजून एक वस्तू म्हणजे ह्या छोट्या छोट्या माळी आणल्या बघा ह्या. तेच आज अचानक लक्षात आलं माझं पूजा करताना की म्हटलं माळी पण आणल्या होत्या त्या कुठे गेल्या म्हणून. बघा खूप सुंदर माळी दिसतात ह्या, कारण ब्लॅक कलरच्या नव्हत्या मिळत मला, म्हणून मी ह्या घेऊन आली.
दुपारची वेळ झालेली होती, पण एखादा छंद जर लागला ना, आवड लागली ना काही करायची, तर दुपारीसुद्धा आपल्याला व्यवस्थित झोप येत नाही आणि आठवते काहीतरी करायचं आहे. बघा गुढीसाठी उरलेली ही जी साडी होती ना, याच्यामधून मला आज विठ्ठल रुक्मिणीसाठी छान असं वस्त्र शिवून बघायचं होतं, कारण आता येणार आहे आषाढी एकादशी, त्यासाठी ही तयारी करूया म्हटलं. आणि पाऊस आला ना तर घरात सगळीकडे असे कपडेसुद्धा येतात, कारण मध्येच पाऊस आला ना तर ते घाईघाई घरात आणून ठेवले जाते, नंतर घड्या राहून जातात. आणि हे दिवसभरी आपले कामं चालूच असतात काही ना काही. पण दुपारी थोडासा आरामसुद्धा आपण केला पाहिजे. नाही आराम म्हणजे असा नाही की पुष्कळ वेळपर्यंत, पण थोडा आराम केला ना तर छान वाटते, दुसऱ्या कामं करायला उत्साह येते. पण असं काही एखादा छंद असेल ना तो मात्र आपल्याला जास्त वेळ झोपू देत नाही. मी बघत होते किती वाजले तर, आणि पुढचे कामंसुद्धा करायचे होते. म्हटलं छान असं घरच्या घरी वस्त्र शिवूया, तेही सुई दोऱ्याच्या मदतीने. ते कसं तर ते पुढं बघूया आपण, नक्की बघा.
आपण आहे ना आता विठुरायासाठी ड्रेस बनवणार आहे, त्याचं माप मी तुम्हाला सांगते. आपल्या मूर्तीनुसार आपण घेऊ शकतो, पण मी किती घेतलं आहे ते सांगते. बघा आता हे असं 8.5 भरलं आहे आणि रुंदीला 5 आहे, 4.5 5 आपण घेऊ शकतो, म्हणजे आपल्या उंचीप्रमाणे आपण बदलू शकतो माप. बघा हे गुढीचं वस्त्र शिवलं होतं ना, त्यातलंच कापड आहे. आता आपल्याला काय करायचं मी तेच तुम्हाला सांगते. बघा हे जे आपली सरळ बाजू आहे इथून असं करत न्यायचं, म्हणजे 1, 2 आणि 3 बाजूनं आपल्याला करायचे आहे. बघा असे छोटे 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 मिऱ्या मिऱ्या म्हणजे अशा फोल्ड फोल्ड करत जायचं. हे असं झालं ना बघा, आता ह्या कोपरा परत असा घ्यायचा, हे असं, हे असं, म्हणजे असं करत जायचं, असं असं असे पूर्ण फोल्ड करायचे जोपर्यंत इकडचा बाजू येत नाही. बघा असे आपले तिन्ही फोल्ड केल्यानंतर बघा इथे खूप सुंदर असा आकार तयार होतो. कापड आपण कोणताही घेऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे कापड येतात ना, ते एक साईड आपली तयार झाली तशी दुसरी साईडसुद्धा करून घ्यायची. इथं मी शिवून घेते पहिले. बघा इथे सुई दोऱ्याच्या साहाय्याने शिवून घेणार आहे आणि याच पद्धतीने सेम दुसरी साईड तयार करायची इथे शिवून झाल्यावर. आता मी इथे शिवून घेते. बघा असा आकार झालेला आहे छान.
बघा या पद्धतीने एकदम सुई नसन जात ना तर आपण असे प्लेट प्लेट्स करूनसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकतो. छान असं वस्त्र तयार झालेलं होतं, मला तर खूप आवडलं मैत्रिणींनो. आणि याला काहीच पाहिजे नाही, घरी एखादा कोरा कापड असेल आणि आपल्याकडे सुई दोरा तर असतोच पण ना. बघा पहिले मी अशा पद्धतीने शिवून घेतलं होतं, सुई खूप जाड होती आणि जात पण नव्हती, म्हणून मग वेगवेगळे करूनसुद्धा नंतर प्रयत्न केलेला आहे, तोसुद्धा दाखवते. खूप छान तयार झालेलं होतं बघा. या पद्धतीने प्लेट प्लेट्स करून आपण घालू शकतो. तीनही साईडनं आपल्याला अशा प्लेट्स करायच्या आणि खालची बाजू फक्त राहू द्यायची आहे. छान असा धोतराचा असा आकार येते आणि मला तरी खूप आवडला. आणि दोन असे भाग सारख्याच प्रमाणात करायचे माप घेऊन, दोन कापड मग नंतर जोडून घ्यावं लागते आपल्याला. दुपारच्या वेळेला असे वेळ जेव्हा मिळेल तेव्हा आपण जर घरच्या घरी केले ना तर खूप छान होतात, कारण बाहेरून तर मिळतात, खूप सुंदर सुंदर मिळतात, पण महाग पण खूप असतात. आणि घरी बसल्याने असे छोटे छोटे कामं केले ना तर ते आपल्याला छानसुद्धा वाटते आपल्या हाताने केलेल्या गोष्टीचं. बघा एवढं करून दोऱ्याला गाठच बांधली नव्हती, पूर्ण ते वाया गेलं. परत करते, काही जास्त वेळ लागत नाही याला. आणि बघा पुढं दाखवते, खूप सुंदर असे तयार झालेले दोन भाग. आणि नंतर इथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. छान असं जोडलं ना, सुई दोऱ्याचाच इथं उपयोग केला आहे, शिलाई मशीनचं सुद्धा काही काम पडलं नाही, कारण खूप छोटंसं होतं ते काम करण्याचं पद्धत जी होती ना.
इथे पण मी थोडंसं जोडते, म्हणजे हे एकसारखं जॉईंट होईल म्हणून जोडून घेते.
आणि एवढं जाड तर माझ्या मशीनवर सुद्धा येत नाही आणि वेळसुद्धा लागते, त्याच्यामुळं हातानेच आपण हे करू शकतो. याला कशाची आवश्यकता आपल्याला पडणार नाही, फक्त एक दोरा आणि कोरा कापड एवढं जरी असलं तरी, आणि लेस वगैरे असेल तर अजून सुंदर दिसणं.
बघा किती सुंदर दिसत आहे आपलं धोतर तयार, छान अशा मिऱ्या आलेल्या याला.
खालच्या साईडनं आपण लेस लावू शकतो, पण ह्या काटाचा भाग असल्यामुळे बघा असंच खूप छान दिसत होतं. आणि या पद्धतीने बघा आता ही जी पट्टी असते ना अशी फोल्ड करून आपण असं शिवून घ्यायचं आणि ती नंतर अशी जोडून घ्यायची, म्हणजे छान असं बांधण्यासाठी तयार होईल. आणि नंतर रुक्मिणीसाठी सुद्धा वस्त्र करूया. बघा किती छान आलेलं आहे, सर्व बघूनच खूप छान वाटत आहे. हे रूप किती सुंदर दिसणार आहे.
आणि इथं बघा माप किती घेतलेलं आहे. मी आता रुक्मिणीचं वस्त्र शिवते, याच्यासाठी बघा मी पूर्ण इथे 11 भरलेला आहे आणि असं रुंदीला इथे 4 भरलेला आहे. एवढ्याच याचं होणार आहे. आता वरून एक फोल्ड करून घ्यायचं या कपड्याला आणि साईडलासुद्धा फोल्ड करायचं. लेससुद्धा लावू शकतो आपण साधा कापड असेल तर, पण याला काही मला आवश्यकता वाटत नाही गोल्डन काटामुळे. असं फोल्ड करून घेते मी पहिले आणि नंतर अशा प्लेट्स आपल्याला टाकून घ्यायचे आहे. ते आपण तुम्हाला पुढं दाखवते. खूप सुंदर दिसणार आहे जेव्हा आपण देवाला हे घालून आपण बनवलेलं त्याचं खरंच वेगळंच असते. बघा वरच्या साईडनं आणि साईडला अशा फोल्ड करून घेतल्या मी कपड्याला आणि म्हणजे दोरे निघणार नाही. आणि बघा आता अशा प्लेट्स करून छोटंसं असं छान वस्त्र तयार करू आपण. कारण मी त्या दिवशी गेली ना, मी बाहेर बघितले, खूप सुंदर होते पण महाग पण खूप होते. 100-150 रुपयाच्या वर असे होते, म्हणजे याच्यापेक्षा मोठे होते ते. पण मी म्हटलं छोटे छोटे आपण घरीच बनवूया. बघा किती सुंदर दिसत आहे याचा आकार. आणि बाकीच्या देवींचे बनवले ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला आवड असेल तर तसं सांगाल मला, म्हणजे मी दाखवेल तुम्हाला, नाहीतर मग मी बनवेलच तसं पण. आणि बऱ्याच दिवसांनी मी अशी करत असते. माझ्या बहिणीकडे वगैरे खूप सुंदर सुंदर वस्त्र केलेले असतात. कापड पण छान आणते ती, जेवढ्याच सुंदर कापड असतं ना तेवढं छान दिसते. वहिनीकडे पण मी 1-2 वेळा फोटो दाखवले होते मंदिराचे त्यांच्या. खूप सुंदर वाटते पूजा केल्यावर, अगदी मन प्रसन्न होऊन जाते. मी म्हटलं चला आता एकादशीसुद्धा येणार आहे तर आपल्या हातानं बनवलेले बऱ्याच दिवसांनी हे वस्त्र पूर्ण करून घेऊया. आणि हे सगळं असं प्लेट एक एक करूनसुद्धा आपण जोडू शकतो किंवा या पद्धतीने सुद्धा जोडू शकतो. आणि खूप कमी वेळेत आपलं हे वस्त्र तयार होणार आहे. दिसायला सुंदर सुद्धा छान दिसणार आहे. पूर्ण नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल कशा पद्धतीने बनवलं. बनवण्याची पद्धत तर एकदम सोपी आहे, पण कधी कधी काय होते आपण पूर्ण बघत नाही आणि मग आपल्याला व्यवस्थित येत नाही, असं सुद्धा होत असते. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणते की पूर्ण बघा आणि आवडलं तर आज आपल्या ह्या सुंदरशा आपल्या वस्त्रासाठी एक लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि तुमची छान अशी गोड कमेंट करायला विसरू नका. बघा या पद्धतीने वस्त्र तयार झालं. आता मी याला जोडण्यासाठी अशी पट्टी करते, ज्यानं म्हणजे आपल्याला बांधायलासुद्धा कामात येते. आणि वरून जे आपले प्लेट्स केलेले आहे तिथेसुद्धा लावावं लागेल, ही त्यासाठीच ही बनवलेली आहे. आणि ही कशी दिसते ते पण तुम्हाला दाखवते. पूर्ण ड्रेस झाल्यावर दोन्ही ड्रेस कसे दिसतात ते दाखवते, म्हणून पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, नाहीतर मग तुम्हाला समजणार नाही कसे झाले तर. आणि देवाला घालून मी तर एकादशीच्या दिवशी दाखवेल, कारण एकादशीसाठी ते शिवलेलं आहे मी सुंदर वस्त्र. बघा आता इथे वरून असं जोडून घेते आणि इथे पूर्ण सुई दोऱ्याच्या साहाय्याने पूर्ण शिवून घेते. म्हणजे हे असं असं बांधण्यासाठी सुद्धा होईल आपल्याला, त्याच्यासाठी हे तर करावं लागेल. आणि तुम्ही अशी लेससुद्धा लावू शकता या कापडाला, म्हणजे ते आपले शिवलेले दोरेसुद्धा दिसणार नाही आणि लेसमधून म्हणजे ओळखायला येणार नाही, त्यासाठी आपण लेससुद्धा लावू शकतो. सोपं शिवायला कसं वाटलं मला नक्की सांगाल, तुम्हाला आवडलं का तर. आणि बनवून पण पाहू शकता तुम्ही या पद्धतीने, तुम्हाला जर आवड असेल या गोष्टीची, नाहीतर बाहेर तर मिळतातच. बघा आता या पद्धतीने फोल्ड करून मी असं करून इथं असं शिवून घेतलेलं होतं हे सर्व आणि नंतर ते असं जोडून घेतलेलं होतं. खूप छान असं अशी पट्टी आपण शिवू शकतो गळ्यात घालण्यासाठी सुद्धा, ते नसते का दुपट्टा वगैरे म्हणून. बघा किती सुंदर झालं आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं वस्त्र, छान दिसते ना, मला तर आवडलं. आणि बघा या पद्धतीने झालेलं होतं आणि मी तुम्हाला हे दाखवत होते, असं काट करून आपण गळ्यात घालणारा दुपट्टा म्हणून असं शिवू शकतो या पद्धतीने, ते पण छान दिसेल.
बघा आज आपलं विठ्ठल रुक्मिणीचं वस्त्र पूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं धोतराचा आकार आलेला आहे ना, छान असं धोतर तयार झालेलं आहे विठ्ठलांसाठी. खूप छान दिसेल हे घातल्यावर. तुम्हाला असं कसं दिसते माहीत नाही, मला पण खूप छान दिसत आहे. आणि बघा हा रुक्मिणी देवीसाठी हा ड्रेस आणि विठुरायासाठी बघा खूप छान हे असं धोतर शिवलेलं आहे. आणि शिवायला खूप सोपं आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपण शिवू शकतो, असं नाही शिलाई मशीन नाही तर नाही शिवू शकत म्हणून. खरं तर काल सुरुवात केली होती, वेळ झाला तर आज पूर्ण झालं माझं काम आणि आता बाकीची कामं घरातली बाकी ते करून घेते. चला तर
आजच्या व्हिडिओसाठी सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पूर्ण बघितला.